तर नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि मी आज सकाळचंच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. कारण काय अशी गंमत झाली ना, आज सकाळी लवकरच 5:30 5:45ला लाईट गेली. तेव्हापासून बघा झाडलोटी झाल्या आणि हातावर धारा काढल्या. मी अर्ध्या झाल्यात, अजून राहिल्या त्या चालूच आहे इथं. तर म्हणलं चला आता लाईट आली तर एक छोटासा व्हिडिओ बनवा आणि व्हिडिओला लाईक करत जावा. कसं होतं, लाईक केल्याने खरंच पुढचं व्हिडिओ बनवाय पण खूप भारी वाटतं. तर आपल्याला एका दादांची कमेंट होती बरं का, सगळ्यात जास्त काय म्हणजे शेळीपालन परवडतं का गायपालन परवडतं, तर त्याच्यावरतीच आजचा व्हिडिओ आपला पूर्ण असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. महत्त्वाचे लाईक करीत जावं. काय झाले अलीकडे लाईकच आहे ना त्या व्हिडिओला, लाईक लई कमी यायला लागले ते, तर लाईक करत जावा. चला तुम्हाला दाखवते आणि त्याच्याबरोबर सांगते मी की कोणता व्यवसाय किती कितपत चांगला आहे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तिकडं चालू आहेत धारा. सकाळचंच काम म्हणजे कसं असतं, सकाळची लई घामाची गडबड असती, घाई असती आणि सकाळ सकाळी ह्यांची कामं आवरावं लागते ती. नंतर काय मग निवांतच असते 10च्या नंतर. तर चला, काही पाण्याची टाकी गुरांसाठी बांधलेली. हा हा बघा इकडे शेळ्या आहेत. तर आपल्या शेळ्या आता लई कमी केल्या आहे बरं का शेळ्या आहेत. आणि बघा सकाळचंच आबाळ कसं आलंय. इकडे चालू आहेत धारा काढायच्या, इकडे आहेत गाई. तर तर विषय असा आहे ना, तर शेळी पालन परवडतं का गाई पालन परवडतं? तर आता म्हणलं त्याच्यावरती तुम्हाला थोडंसं सांगावा. कारण कसं असतं, गाई पालनमध्ये गाई पालन पण परवडतं आणि शेळी पालन पण परवडतं माझ्या हिशोबाने तर. कारण कसं आहे की गाईंचा म्हणजे परवडतं म्हणजे सगळ्यात जास्त तर शेळी पालन परवडतं बरं का गाईपेक्षा. कारण कसं आहे, गाई पालनामध्ये खर्च जास्त आहे, गायींसाठी भांडवल पण जास्त लागतं. म्हणजेच कसं की ह्याच्यासाठी सगळ्याच पद्धतीचा खर्च जास्त आहे जनावरांना. कारण गाईसाठी भांडवल पण जास्त लागतं आणि ह्यांचं खुराक आलं, ह्यांचं वैरणीचं, खुराकाचं, खाद्याचं सगळा खर्च, प्लस ह्याच्यात कष्ट पण जास्त आहे. आणि कसं असतं, त्यातून बी सगळे ह्यांचं बजेट काढून आपला पण फायदा म्हणजे आपल्याला पण राहिलं पाहिजे. तर शक्यतो काय होतं माहिती आहे का, जनावरांमध्ये जास्त परवडत नाही. कारण ह्यांना खाद्याचा खर्च बघितला ना तर तर कसं असतं म्हणजेच माहिती आहे का की गाई पालनामध्ये ना खर्च, भांडवल किंवा इतर काही गोष्टी आहेत ती भरपूर लागतात आणि त्याच्यामुळं शक्यतो जास्त गाई पालन परवडत नाही बरं का. एक आवड म्हणून, छंद म्हणून केला जातो. आणि कसं आहे की पूर्णपणे सगळं ह्यांना घरचं पाहिजे, म्हणजे वैरण वगैरे जे काय लागणार आहे ते सगळं घरचं पाहिजे ह्यांना आणि घरच्याच माणसांनी हँडल केलं पाहिजे, तर ह्याच्यामध्ये थोडंफार परवडतं बरं का गायपालनामध्ये. आणि तसंच आपल्या ह्या शेळीपालनामध्ये कसं आहे की शेळ्यांसाठी काहीच खर्च लागत नाही बरं का. तसं बघायला गेलं तर झिरो बजेटवर शेळीपालन चालू होतं किंवा एक ते दोन शेळ्यांपासून पण आपण मस्त असं शेळीपालन करू शकतोय. आणि ह्यांना काय म्हणजेच की जर दिवसभर चराय नेल्या तर सकाळी म्हणजे दिवसभर बी न्यायची गरज नाही. सकाळी एक 2-2.5 तास आणि संध्याकाळी एक 2-3 तास चराई गेल्या ना शेळ्या, तर ह्यांना काहीच खर्च नाही. म्हणजे ह्यांना काही खुराक आणायचं नाही किंवा विकतचा चारा वगैरे कुठलं काय किंवा शेतात नसेल तर आणि असेल तरी पण त्याचा पण खर्च आपला वाचतो. कारण कसं ह्यांना फक्त फिरून खायची सवय असते आणि शेळ्यांची कसं आपण छोट्या पिल्लांपासून पण सुरुवात करू शकतोय, अशा पाटींपासून 3-4 हजार. ह्यांच्यासाठी जास्त काही खर्च लागत नाही किंवा ह्यांच्यासाठी काही जास्त खर्च होत नाही. तसं गाई पालनामध्ये ना कमीत कमी आपल्याला 10-15 जर गाई करायच्या असत्या ना, तर कमीत कमी एक 9-10 लाखाचं बजेट लागतं. तसेच शेळी पालनामध्ये आपण 10 ते 20 हजाराच्या बजेटमध्ये पण शेळीपालन चालू करू शकतोय. तर ह्यांचा खर्च हा जास्त असतो जरशा म्हणजे गाई पालनामध्ये. तर आता वैर हे पेन टाकायची राहिली होती. तर ह्यांच्यासाठी बजेट जे आहे ना ते जास्त लागतं आणि शेळीपालनामध्ये कमी असतं. आणि सगळ्यात उत्तम म्हणजे कमी खर्चात कमी रोगराई नाही, काय नाही. तर अशा पद्धतीने आपलं शेळीपालन ना कमीत कमी 20 ते 25 हजारात आपण चालू करू शकतोय. लहान पाटीपासून सुरुवात केली ना, साधारणतः एक 2-4 महिन्याच्या पाटी, 3-4 हजाराच्या पाटींपासून, तर एक 5 ते 10 पाटीं जरी आपण पाटी गोळा केल्या ना शेळ्यांच्या, तरी पण आपलं मस्त असं शेळीपालन एक वर्षभरात चांगल्या पद्धतीनं वाढल्या जातं. कारण शेळ्या म्हणजे त्या शेळ्या वेल्या तर त्यांचं उत्पन्न वाढतं आणि कसं होतं म्हणजेच की शेळ्यांना खर्च जास्त नाही आणि कमी भांडवलात कमी बजेटमध्ये शेळीपालन आपलं चांगल्या पद्धतीनं वर्षात या 2 वर्षात कमीत कमी आपण 40 ते 50 शेळ्यांपर्यंत जाऊ शकतोय. तसंच जास्त जर आपण बारकाईने विचार केला ना, तर खरंच गाई पालनामध्ये ना तसं बघायला गेलं तर बिलकुलच परवडत नाही बरं का. कारण ह्यांचा खर्च काढला ना तर म्हणजे शेतकऱ्यांना म्हणजे मालकाला काहीही उरत नाही. आणि कसं आहे, शेतीला जोडधंदा म्हणून हा व्यवसाय केला जातो आणि लहान सहान गोष्टींचा खर्च ह्याच्यावरती भागला जातो. अशा हिशोबाने आमच्याकडले जे शेतकरी बंधू आहेत ना, ते गाई पालन करतात. तर तुमच्या इकडं कसं म्हणजे तुम्हाला कसं वाटतंय किंवा तुम्हाला कशा पद्धतीने परवडतंय मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कसं असतं बरं का, तर आपण स्वतःने काही गोष्टींचा अनुभव घेतला का नाही तर समजलं जातं की आपल्याला म्हणजे कोणता व्यवसाय चांगला आहे किंवा कोणत्या व्यवसायात किती परवडतंय. तर तुम्ही मागं बघितलंच, आपण 5 गाई जवळजवळ 4.5 लाखाच्या नवीनच ह्या 5 गाई आणलेल्या आहेत. आणि ह्या साईडला आहेत बघा ह्या सर्व जुन्या गाई. तर म्हणजे कसं असतं की आपण एखादा व्यवसाय करायचा म्हणलं तर तो व्यवसाय आपण उत्साहाने किंवा आवडीनं केला जातो. आणि काही जास्त म्हणजे असं आता सध्या तुम्हाला तर माहितीच आहे, दुधाचं रेट पण एवढं उतरल्यात आणि गायांचं पण रेट कमी झालेले आहेत. गाई पण आता स्वस्तात चांगल्या गाई मिळते ते, पण गाई घ्यायला चांगलं आहे, पण त्यांना सांभाळायला आणि त्यांच्या दुधाचा पैसा करायचं लय अवघड झालेलं आहे. तर असं असतं बघा ह्या गाई पालनामध्ये. कारण तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं ना, आपलं मागच्या 2-4 दिवसात व्हिडिओ येत नव्हतं. कारण विषय असा झाला की आपल्या जुन्या गायी ज्या आहेत ना, त्यातल्या लागोपाठ 3 गायी 8व्या 7व्या महिन्यात गाभडल्या गेल्या. तर असं म्हणजे नुकसानी होत राहते त्या, आणि ही प्रत्येकाच्या नुकसान सहन करण्याची ताकद ना प्रत्येकात नसती. त्याच्यामुळं हा जो व्यवसाय आहे गाई पालन, हा पूर्ण विचार करून आणि त्याचं बजेट काढून तरच नवीन दूध उत्पादक शेतकऱ्यांनी ना ह्याच्यात उतरावा. कारण कसं आहे, जर शेतीला जोडधंदा म्हणून आपण हा व्यवसाय केला जातो आणि शक्यतो ह्याच्यातून काही जास्त इन्कम भेटत नाही. पण कसं असतं की एक शेती जो शेतकरी शेतीच करतोय, त्याला नोकरी नाही काही नाही, अशा माणसासाठी हा एक जोडधंदा म्हणून दूध व्यवसाय केला जातो. जर समजा आपण जर नोकरीच करत असाल आणि नोकरीबरोबर जर तुम्हाला हा दुधाचा व्यवसाय, दूध व्यवसाय करायचा असेल तर अशा लोकांनी करूच नाही. कारण कसं असतं की प्रत्येकात ताकद नसते एवढी. काही गोष्टी ह्या व्यवसायात उतरल्यावरती तोटं पण सहन करण्याची. आणि तसंच शेळी पालनामध्ये कसं आहे, बिंदास तुम्ही करू शकता. तर का इकडं आता दूध काढून झालं, इकडं किंड भरून ठेवल्या ती. तर हे बघा आपले हे वन टायमाचं ना 60-65 लिटर दूध जातं हे एक टायमाला.
आता इकडंच झाल्या लागल्या खायला निवांत. आणि <coughs> कसं आहे ना भावांनो, तर तुम्हाला माझं तर म्हणजे एक म्हणणं आहे की गाई पालनापेक्षा ना उत्तम शेळी पालन करा. तुम्ही बंदिस्त करा किंवा मुक्त करा, पर शेळी पालनामध्ये खरंच चांगला फायदा आहे आणि चांगल्या पद्धतीचं वर्षातून दोनदा उत्पन्न चांगलं निघतं. कारण शेळ्या वर्षातून दोनदा येतात आणि दोनदा वेल्यामुळं त्यांची वर्षातून 2-4 पिल्लं आपल्याला विक्रीसाठी ह्याच्यासाठी गावत्यात. किंवा आपल्याला व्यवसाय पुढं वाढवायचा असेल तरी पण आपण एक 5 ते 6 शेळ्यांपासून केलं ना चालू शेळीपालन, तर एक वर्षभरात आपण कमीत कमी बऱ्याचशा शेळ्या तयार करू शकतोय. आणि कसं असतं की हा व्यवसाय ना खरंच एक नंबर, आणि ह्याच्यासाठी आपल्याला काहीही खर्च करायची गरज पडत नाही. कारण कसं ही दिवसभर जात फिरून येते, ह्यांना फरक लागत नाही, खायला जास्त लागत नाही. आणि ह्या जातीला कसं आहे, खायला भरपूर लागतं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमचं जी काय विचार आहेत किंवा तुम्हाला काय वाटतंय हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. कसं आहे, माझं एक वैयक्तिक मत मी तुम्हाला सांगितलं आहे, कारण आपल्याला कमेंट आली ती.